यवतमाळमध्ये मुसळधार पावसाचा धुमाकूळ. पैनगंगा नदीला आलेल्या पुरामुळे 7 गावांत पाणी शिरले, पिकांचे प्रचंड नुकसान. Vainganga news live network, Yavatmal. Yavatmal जिल्ह्यात मागील 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे नदी, नाले तुडुंब भरून वाहत असून पैनगंगा नदीला मोठा पूर आला आहे. यामुळे नदीकाठच्या गावांमध्ये भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. उमरखेड तालुक्यातील 7 गावांमध्ये पुराचे पाणी शिरले असून नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. शेतात पाणी शिरल्यामुळे मोठ्या प्रमाणावर पिकांचे नुकसान झाले आहे. सोयाबीन, कापूस व इतर खरीप पिके पाण्याखाली गेल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. दरम्यान, पुराच्या पाण्यात एक तरुण वाहत होता. मात्र गावकऱ्यांच्या तत्परतेमुळे त्याला वेळेत वाचवण्यात यश आले असून मोठा अनर्थ टळला आहे. सध्या प्रशासनाकडून पूरपरिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवले जात असून आपत्कालीन पथके सतत सज्ज आहेत. पूरग्रस्त गावांमध्ये मदत व पुनर्वसनाची कामे सुरू करण्याची मागणी होत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील मुसळधार पावसामुळे पुढील काही दिवसामध्ये आणखी धोका वाढण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. त्यामुळे नागरिकांनी अनावश्यक घराबाहेर पडू नये, असे आवाहन प्रशासनाने केले आहे.
एक गेलं. जास्त चाललं बिन माणसाचं.
इशारा केला. इशारा.